छान झालंय, असं कडक पण नाही, एकदम पेढ्यासारखं झालंय. आजची रेसिपी आहे चण्याच्या पिठाचे लाडू. त्यासाठी मी चणे डाळ भाजून मिक्सरला लावून घेतलं, मिक्सरला लावून चाळून घेतली घरातच, गरम गरम असतानाच लावली होती डाळ, त्याच्यामुळे व्यवस्थित झालं. एक तीन वाटी डाळीचं पीठ आहे, मग एक वाटी अजून रवा घेतलाय, कारण पिठात लाडू चिकट चिकट होतात ना, म्हणून थोडा रवा टाकणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये टाकायला मी चारवळी घेतली आहे आणि मनुका घेतली आहे. आपलं एक काजू आणि बदामचं मिक्सरला लावून घेतलंय, शेंगदाणे पण भाजून घेतले, ते पण टाकणार आहे त्याच्यामध्ये, थोडेसे टाकणार, अर्धे टाकणार आहे, मिक्सरला फिरून घेतले. आणखी वेलची पावडर म्हणजे वेलची, जायफळ आणि साखर असं मिक्सरला फिरून घेतलं, वेलची टाकणार दोन चमचे. आणि आपली पिठी साखर मी घेतली आहे, तीन वाटी बेसन आहे म्हणून मी एक वाटी घेतले साखर. ही वाटी आहे ना, त्याच मापाने एक वाटी साखर घेतले, तीन वाटी पीठ म्हणून एक वाटी साखर घेतले आणि एक छोटी वाटी घेतले. म्हणजे जर गोड नाही वाटला तर टाकणार, बघणार अंदाजाने, एक वाटी लागेल, छोटी एक वाटी. असं मी मिक्सरला फिरून घेतले. ही आपली घरची साखर आहे, ती मिक्सरला लावून घेतली मी. आता मी तुम्हाला पुढे डाळ भाजून लाडू बनवताना दाखवते. तर मी गॅस पेटवून घी टाकले, एक वाटीच घी घेतले, बेसन तीन वाटी, रवा एक वाटी आणि घी एक वाटी, सांगायला विसरले होते. आता मी रवा टाकते, बारीक रवा घेतलाय हा. तर मी रवा बारीक गॅसवर चांगला भाजून घेते. आता मी असं थोडं थोडं बेसन घेते. मी काय जास्त बेसन भाजणार नाही, कारण डाळ मी चांगली भाजली होती, त्यामुळे मी जास्त पीठ काय भाजणार नाही. आपण पीठ भाजते वेळी, रवा भाजते वेळी जास्त घी टाकायचं. असं मी आता हे सर्व भाजून घेते. आता मी सर्व हे भाजून घेतलेलं आहे. बघा, थोडं थोडं घी टाकून भाजलं ना टेन्शनच नसतं, परत घी गरम करून टाका वगैरे. तरी पण मी घी थोडंसं गरम करून ठेवलंय, जवळण्याने आले तर हे करायचं. आणि आता मी हे काजू, बदाम, सगळं मनुका वगैरे शेंगदाण्याचं कूट टाकलंय, गरम करून घेतलंय, कच्चा नाही टाकले. तर मनुका पण मी गरम करूनच घेतले. आता मी पिठी साखर टाकते. आता थोडं घी पण मी गरम करायला ठेवते, घालायचं गरम करूनच घालायचं. थोडंसं कोमट आहे, एवढं जास्त गरम नाही आहे, थोडं घी टाकावं लागेल.
रवा टाकल्यामुळे आपलं एकदम चांगले होतात लाडू किंवा दबणार पण नाही, दबतात ना लाडू तसे दबणार पण नाही. असं आता बरोबर येतात वळण्या, थोडं घी टाकल्यामुळे येतात, पहिले येत नव्हते. सोपी पद्धत आहे एकदम. फक्त डाळ भाजताना आपण नीट जास्त भाजली ना व्यवस्थित की आपलं पीठ भाजायची जास्त गरज लागत नाही.
आता आपले सर्व लाडू झालेले आहे आणि तुम्हाला मी खोलून दाखवते कसं आतमध्ये झालंय ते, एकदम छान झालंय. हे बघा, खूप छान झालंय बघा, आतमध्ये दाणेदार असं वाटतंय, कडक पण नाही, एकदम पेढ्यासारखं झालंय.
कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात.